नमस्कार, Anushka's Homemade Recipe चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कॅरमल पुडिंग. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्यामुळे मी शेअर केलेली नवीन रेसिपी सगळ्यात आधी तुम्हाला बघायला भेटेल. मी इथे एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 1/4 कप साखर घालणार आहोत आणि मीडियम गॅसवरती ती विरघळेपर्यंत एकसारखं हलवत राहायचं आहे. 1/4 कप म्हणजे 3 ते 4 चमचे. इथे एका कुकरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. हे भांड्यात टाकल्या टाकल्या आपल्याला सगळीकडे पसरून घ्यायचं आहे, नाहीतर ते खूप कडक होते. त्यानंतर इथं 4 ते 5 ब्रेडचे साईडची बाजू आपल्याला सुरीने काढून घ्यायची आहे. हे ब्रेड मिक्सरच्या भांड्यात बारीक पावडर करून घ्यायचे आहे. इथे एका बाउलमध्ये अर्धा लिटर दूध घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये 2 चमचे फूड कस्टर्ड पावडर घालणार आहोत, 4-5 थेंब व्हॅनिला इसेन्स, अर्धा कप साखर घालायची आहे आणि बारीक केलेली ब्रेडची पावडर घालायची आहे. त्यानंतर साखर विरघळेपर्यंत एकसारखं हलवायचं आहे. नंतर एका कढईमध्ये हे तयार केलेलं मिक्स दूध घालायचं आहे. आणि मीडियम गॅसवरती हे घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता याला घट्टसरपणा आलेला आहे. आता आपण थंड होण्यासाठी काढून घेऊया.
आता आपण फॉईल पेपर लावून एका कढईमध्ये पाणी घालून 15 ते 20 मिनटं शिजवण्यासाठी ठेवणार आहोत. 15 ते 20 मिनिटांनंतर थंड होण्यासाठी काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि 2 तास फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.